चला तर मंडळी, आज प्रत्येक स्त्रियांनी ही रेसिपी पाहायलाच हवी. डोक्याच्या केसापासून पायाच्या नखापर्यंत संपूर्ण शरीरासाठी खूप फायदेशीर चटपटीत पौष्टिक पदार्थ आपण बनवतोय. इथे एक जाड तळाचं भांडं घ्यायचं, साहित्य मोजण्यासाठी एखादी वाटी सेट करायची. इथे मी अर्धी वाटी अनपॉलिश तीळ घेतलेले आहे. पॅन गार असतानाच तीळ घालायचे आणि लो फ्लेमवर छान असे चटचट आवाज येईपर्यंत भाजायचे. पॅन गार असताना घातले की आतपर्यंत छान भाजले जातात. पॅन हळूहळू गरम होतो आणि तीळसुद्धा हळूहळू छान भाजले जातात, मस्त फुलतात आणि खमंग होतात. मंडळी, आपल्या रोजच्या आहारामध्ये थोड्या प्रमाणात का होईना तीळ असायलाच हवे. रोज तीळ खाल्ल्याने हाडे मजबूत होतात, रक्तदाब नियंत्रणात राहतो, पचन सुधारतं, त्वचेचे आरोग्य चांगले होते आणि केसांसाठी तर खूप फायदेशीर आहे. तिळात फायबर, प्रथिने, कॅल्शियम, मॅग्नेशियम, लोह असे अनेक पोषण घटक असतात, त्यामुळे तीळ आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. तीळ छान खमंग भाजले, स्वच्छ कोरड्या ताटात काढून गार करायचे. त्यानंतर इथे आपण अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाणे सुद्धा कमी आचेवर सतत मिक्स करत छान असे साल तडकेपर्यंत खमंग खरपूस असे भाजून घ्यायचे. आपल्या आहारात शेंगदाणे सुद्धा असायलाच हवे. शेंगदाण्यामुळे हृदयाचे आरोग्य सुधारते, रक्तातील साखरेचे प्रमाण नियंत्रणात ठेवते, शरीराला ऊर्जा मिळते आणि पोटाचे आरोग्य सुधारते. शेंगदाण्यांमध्ये प्रथिने, फायबर, जीवनसत्व आणि खनिजे भरपूर प्रमाणात असतात, जे शरीरासाठी खूप आवश्यक आहे. शेंगदाणे सुद्धा साल तडकेपर्यंत भाजले, तिळीसोबतच काढून गार करायला ठेवायचे आहे. त्यानंतर इथे मी अर्धी वाटी डाळवं घेतलेलं आहे. हे डाळवंसुद्धा मंद आचेवर हलकेसे भाजायचे. आधीच भाजलेले असतात, यांना जास्त भाजण्याची गरज नाहीये. आपण ना मिक्स अशी चटपटीत चटणी करतोय, जी आपल्या जिभेची चव तर वाढवतेच, आपल्या शरीरासाठीही खूप फायदेशीर असते. या चटणीमध्ये डाळवं घातले की चटणी चवीला खमंग तर लागतेच आणि चिकटसुद्धा होत नाही. डाळवंसुद्धा छान भाजले, त्यांनाही गार करायचे. त्यानंतर इथे मी अर्धी वाटी किसलेलं सुकं खोबरं घेतलेलं आहे. हे सुद्धा आपल्याला लो फ्लेमवर हलक्या सोनेरी रंगावर भाजायचं आहे, करपू द्यायचं नाही. मी तेल घालत नाही, तुम्हाला गरज वाटल्यास पाव चमचा तेल घाला. खोबरंसुद्धा छान भाजलं, यालाही काढून घेऊया. इथे मी साधारण पाऊण वाटी कडीपत्ता घेतलेला आहे. कडीपत्ता स्वच्छ धुवून दोन तीन तास हवेशीर ठेवला. वाळल्यानंतर आता आपल्याला याला सुद्धा मंद आचेवर छान कुरकुरीत होईपर्यंत भाजायचा आहे. हे पहा, आपण रोज भाजीत कडीपत्ता घालतो, पण सगळे जेवताना तो सहज काढून ताटाच्या बाजूला ठेवतात, तो पोटात जात नाही. चटणीमध्ये घातला की तो सहज खाल्ला जातो, कारण कडीपत्ता आपल्या आरोग्यासाठी खूप फायद्याचा आहे. कडीपत्ता खाल्ल्याने वजन नियंत्रणात राहते, कोलेस्ट्रॉल कमी होते, मधुमेह नियंत्रित होते, केस आणि त्वचेच्या आरोग्यासाठी तर हे खूप छान आहे. म्हणून या चटणीमध्ये आपण कडीपत्ता आवर्जून घातलाय, म्हणजे न कळत पोटातही जातो, चटणीची चवही छान लागते. असा कुरकुरीत होईपर्यंत भाजून गार करायचा. त्यानंतर इथे एक टीस्पून जिरे घेतले आणि सहा सात लसणीच्या पाकळ्या घेतल्या. यांना सुद्धा जिऱ्याचा हलका सुगंध येईपर्यंत भाजायचं आणि मग गार करायचं आहे. लसूण तुमचा बारीक असेल तर तुम्ही प्रमाण वाढवून घ्या. तर हे सुद्धा भाजून झालं.
चला मंडळी, भाजलेले संपूर्ण साहित्य संपूर्ण असे गार झालेले आहे. थंडगार झाल्यानंतरच चटणी वाटायला घ्यायची, नाहीतर चटणी चिकट होऊ शकते. ही चटणी ना तुम्ही तुमच्याकडे वेळ जास्त असेल तर खलबत्त्यामध्ये कुटून घ्या, चवीला खूप मस्त लागते, किंवा मग मिक्सरमध्येही करू शकतात. पण मिक्सरमध्ये करताना थोड्याशा टिप फॉलो करायच्या म्हणजे परफेक्ट होते. स्वच्छ कोरडं मिक्सर जार घ्यायचं, त्यामध्ये हे संपूर्ण साहित्य काढायचं, यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. इथे मी दीड टीस्पून मीठ घेतलेलं आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. आणि लाल तिखट घ्यायचं आहे. नाश्त्याच्या लहान चमच्याने मी तीन चमचे लाल तिखट घेतलं आहे, ज्यामध्ये दोन चमचे काश्मीरी लाल मिरचीचं तिखट आहे, ज्याने रंग छान येतो आणि तिखट नसतं, आणि एक चमचा रोजच्या वापरातलं चवीला तिखट असणारं तिखट आहे. हे संपूर्ण व्यवस्थित मिसळायचं आणि मगच चटणी बारीक करायला घ्यायची. आता चटणी बारीक करत असताना मिक्सरचं बटन चालू बंद करत पल्स मोडवर ऑन ऑफ करत चटणी वाटायची. आणि चटणी वाटत असताना मध्ये मध्ये चमच्याने मिक्स करायचं, म्हणजे चटणी एकसारखी वाटली जाते. झाकण उघडल्या उघडल्या इतका सुंदर असा खमंग सुगंध येतोय ना, मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही. एकदा तुम्ही ट्राय कराल ना, जरूर नेहमी नेहमी बनवाल. फक्त ना हे बारीक करताना मिक्सरचं बटन एकदम चालू सोडू नका, नाहीतर मिक्सरचं भांडं गरम होतं, तेल शेंगदाणे तिळीचं तेल सुटतं आणि चटणी चिकट होते. इथे परफेक्ट अशी रवाळ चटणी मी वाटून घेतली आहे. किती सुंदर मोकळी सुटसुटीत झाली आहे, अजिबात चिकट झालेली नाही. हवं तर या स्टेजला तुम्ही मिरची आणि मीठ पाहू शकतात, कमी जास्त करायचं असल्यास करू शकतात. आता ही चटणी वाटल्या वाटल्या लगेच बरणीत भरून ठेवायची नाही. काय होतं, आपण कितीही गार करून वाटलं तरी मिक्सरचं भांड्याची थोडीफार हीट असते, लगेच भरून ठेवलं तर चटणी मॉइश्चर धरून खराब होऊ शकते. म्हणून स्वच्छ कोरड्या ताटात काढायची, एक दहा पंधरा मिनटं हवेशीर राहू द्यायची, त्यानंतर भरून ठेवायची. मग तुमची चटणी दोन महिनेसुद्धा खराब होत नाही. आणि इथेही आपली खमंग चटपटीत mix chutney तयार आहे. चवीला खूप मस्त लागते, कशासोबतही तोंडी लावण्यासाठी घेऊ शकतात. घरात भाजीला नाहीये, सुचत नाहीये, तेल घालून चटणी चपाती भाकरी खाऊ शकतात, भातावर घालूनही खूप मस्त लागते. फक्त वापरताना कोरड्या चमच्याने घ्यायची, म्हणजे बुरशी वगैरे लागत नाही. तुम्ही सुद्धा माझ्या म्हणण्यानुसार एकदा ही चटणी करून पहा, सगळ्यांना खूप आवडेल. आजची रेसिपी आवडली असेल तर Like, शेअर, चॅनलला सबस्क्राईब जरूर करून घ्या.